हॅलो एव्हरीवन, आज आपण बघतोय दोडक्याची भाजी. तर दोडके घेतलेत, त्याच्या शिरा ज्या आहेत त्या वरच्या काढून घेऊया. एकदम साधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे बघा. आता कट करून घेतले दोडकं, आता फोडणी करूया. फोडणीसाठी तेल टाकले, नंतर जिरे टाकलेत आणि एक मोठा कांदा घ्यायचा बारीक चिरून, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आणि त्यानंतर टमाटे. बऱ्याच वेळेस आपण दोडक्याची भाजी आवडत नाही म्हणून खात नाहीत, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर कोथिंबीर टाकली, लाल तिखट, हळद, नंतर गरम मसाला आहे, काळा मसाला तो घेतला आहे. कोणताही मसाला घेतला तरी चालेल. आणि आता दोडके टाकून घेऊया. बारीक चिरून घ्यायचे दोडके आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आपल्याला, बिगर पाण्याचीच त्याला छानपैकी वाफ काढून घ्यायची. थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकलं आहे बघा. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. झाल्याच्यानंतर वरतून अजून थोडी कोथिंबीर टाकली आहे. थोडंसं झाकण ठेवायचं आहे, परत परत बघायचं आहे, हलवायचं आहे, भाजी खाली लागायला नको. तर आता भाजी झाली आहे आपली. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा.